पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते स्वामी समर्थ केंद्रात रानभाजी महोत्सव संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी प्रकल्प संचालक आत्मा कृषी विज्ञान केंद्र अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक केंद्र गुरुकुल पीठ त्र्यंबकेश्वर शाखा क्रमांक 1 शिवाजी रोड धुळे, उपविभागीय कृषी अधिकारी धुळे तालुका कृषी अधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने आज दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजता श्री श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक केंद्र गुरुकुल पीठ त्र्यंबकेश्वर शाखा क्रमांक 1 शिवाजी रोड धुळे या ठिकाणी रानभाजी महोत्सवाचं आयोजन करण्यात आले होते. तर याचं उद्घाटन या ठिकाणी पालकमंत्री गिरीशजी महाजन यांच्या हस्ते करण्यात आले. मानवी आहारात प्रामुख्याने धान्य, कडधान्य यांच्यानंतर प्रमुख घटक म्हणजे भाजी याचा समावेश असतो. अलीकडच्या काळात बाजारपेठेत भाज्यांची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली असून भाजी उत्पादनात वाढ करण्यासाठी अमर्यादित प्रमाणात रासायनिक खतांचा, रासायनिक द्रव्यांचा वापर होत आहे. यामुळे त्यांची नैसर्गिक चव व माणसातील रोग प्रतिकार शक्ती कमी होत आहे. भारतातील जंगलात आणि पहाडी भागात पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात कंद व हिरव्या रानभाज्या उपलब्ध होतात. या भाज्यांचा सर्वसामान्य लोकांमध्ये माहिती होण्यासाठी तसेच त्यांच्यात असलेल्या विविध औषधी गुणधर्माची ओळख होणे गरजेचे आहे. म्हणून या रानभाजी महोत्सवाचा या ठिकाणी आयोजन करण्यात आले.
त्यांचं प्रदर्शन आपण या ठिकाणी मांडलं आहे. त्याचबरोबर या भाज्यांचं आहारातील महत्त्व आणि आहारातील महत्त्वाबरोबरच त्या भाज्यांची आपण पाककला पाककृती कशा पद्धतीने करू शकतो अशा पद्धतीने आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन आपण या ठिकाणी केलं आहे. निश्चितपणे धुळे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात रानभाजींची या हंगामामध्ये जो खरीप हंगाम आहे किंवा पावसाळी हंगाम आहे त्या हंगामामध्ये मोठ्या प्रमाणात उपलब्धता होते आणि त्याचं आहारातील महत्त्व सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचावं त्या दृष्टिकोनातून आज हा कृषी विभाग असेल, आत्मा असेल, कृषी विज्ञान केंद्र असेल किंवा मंदिर समिती असेल, आजचा हा रानभाजी महोत्सव आपण या ठिकाणी आयोजित केला आहे. निश्चितपणे धुळे जिल्ह्यातील आणि या परिसरातील शेतकऱ्यांना या रानभाजीचं महत्त्व कळेल आणि दैनंदिन आहारामध्ये त्या रानभाजीचा यापुढील काळामध्ये समावेश करतील असा स्पष्ट उद्देश आजच्या या रानभाजी महोत्सवाचा आहे. पुनश्च एकदा आलेल्या सर्व मान्यवरांचं मी स्वागत करतो, थांबतो. धन्यवाद.
अशी परिस्थिती आज आपण बघतोय. मुलांना पण आपण बघितलं तर त्यांना काय काय लागतं याची आपल्याला कल्पना आहे. तर ते नूडल बुडल काय काय ते खात असतात आणि नंतर खरंच शरीराला उपयोगी आहेत, ते सगळे व्हिटॅमिन देत असतात, अशा भाज्यापासून आपण आता अशा धान्यापासून आपण दूर चाललेलो आहे. किती मोठ्या प्रमाणामध्ये पेस्टिसाईडचा वापर होतोय, किती मोठ्या प्रमाणामध्ये खतांचा वापर होतोय आणि आपण काय काय खातोय याची आपल्याला कल्पना नाही आहे. आपल्याला भाज्या खूप सुंदर दिसतात, खूप कलरफुल दिसतात, म्हणजे कॅप्सिकम मिरची सुद्धा एकदम लाल, पिवळी, हिरवी, काय काय असं वाटतं की काय करावं काय नाही बघितल्यावर इतके कलरफुल आहे, पण त्याच्या मागे सगळे केमिकल्सच आहेत. आता टरबूज गोड करायचं त्याला इंजेक्शन दिलं जातं, डांगर गोड झालं पाहिजे त्याला इंजेक्शन दिलं जातं, भोपळा मोठा झाला पाहिजे त्याला इंजेक्शन दिलं जातं, गिलके दोडके हिरवे चांगले दिसले पाहिजे, जास्त आले पाहिजे झाडाला त्याचं इंजेक्शन देतात. म्हणजे आपल्याला जसं सलाईन इंजेक्शन देतात तसं आता फळ झाडं आहेत, फुल झाडं आहेत, त्या भाज्या आहेत, यांना सुद्धा इंजेक्शन दिले जातात आणि त्यामुळे आपण तेच खातो आहोत. खरं म्हणजे कॅन्सरचं प्रमाण इतक्या मोठ्या प्रमाणात वाढतंय की आता सगळे मोठे मोठे हॉस्पिटल होऊन सुद्धा आता ते कमी पडायला लागले आहेत. आणि याचं कारण काय आहे? तर याचं कारण हेच आहे की आपण जे खायला नको ते खातोय, ज्याचा वापर करायला नको त्याचा मोठ्या प्रमाणात वापर होतोय. आणि म्हणून मला असं वाटतं की या गोष्टीपासून आपण दूर राहिलं पाहिजे. आपण सेंद्रिय शेती केली पाहिजे, शासनाची भूमिका आहे कमीत कमी रासायनिक खत वापरलं गेलं पाहिजे, कमीत कमी पेस्टिसाईड वापरले गेले पाहिजे, उत्पन्न जास्त यावं म्हणून मिरचीच्या झाडावर आम्ही एवढ्या एवढ्या औषधं मारतो. आता मी पण एका शेतकऱ्याचा मुलगा आहे, माझे वडील पण स्वतंत्र डबल BSc agri माझे वडील पुण्याला ॲग्रिकल्चर कॉलेजमध्ये, त्यामुळे आम्ही शेतकरी झाडात. पण आजकाल जे चाललेलं आहे तर त्याचा नेहमी आग्रह राहायचा, खत युरिया टाकणार नाही, मी फक्त शेणखत टाकेल. मी उलट त्यांना नाव ठेवतो त्यावेळेला की बाजूचा शेतकरी एवढा युरिया टाकतो, एवढा पोटॅश टाकतो आणि एवढा 26 26 19 19 टाकतो, आपण काय नाही टाकत, ते तुला समजणार नाही. पण मला घरी वाद व्हायचा माझा नंतर काही कालांतराने, ते त्याची केळीची रास तो 20ची काढतो, आपण 15-16वरच काय टाकतो, खत टाकतो एवढं त्याच्या साईड काही टाकायचं नाही, आपण मी टाकणार नाही, मी टाकून देणार नाही, असं त्यांचा आग्रह असायचा. ते मला आता नंतर समजलं की त्यांचा तो आग्रह का होता.